ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
जयसिंगपुरात विद्युत सुरक्षा सप्ताहाच्या निमित्ताने भव्य रॅली. विद्युत सुरक्षा सप्ताह 1 जून ते 6 जून पर्यंत चालू आहे. या निमित्ताने जयसिंगपूर महावितरण विभागीय कार्यालयाच्या वतीनं जयसिंगपूर विभागीय कार्यालय ते जयसिंगपूर उपविभागीय कार्यालयापर्यंत भव्य रॅलीचं आयोजन करण्यात आलं होतं. या रॅलीमध्ये ग्राहकांच्या सुरक्षेबाबत घोषणा देण्यात आल्या व विजेचे महत्त्व सांगण्यात आलं. यावेळी जयसिंगपूर विभागाचे कार्यकारी अभियंता विजय आडके यांनी या रॅलीचं नेतृत्व केलं.
प्रशांत जाधव, मयूर आवडे, अमोल चौगुले, चंद्रकांत माने, अनिल कोळी, राकेश पाटील तसेच संघटना प्रतिनिधी उमेश आवडे, गणेश कदम, जाफर नदाफ, तुकाराम बनबरे, संतोष कदम, शिवाजी कोळी, आरिफ नदाफ, शशिकांत कोळी, अमोल कांबळे, शरद सानप, संजय शिरढोणे, गजानन परीट, रावसाहेब नारीकर, पाटील मिस्त्री यांनी आपल्या सर्व कर्मचाऱ्यांसमवेत रॅलीमध्ये सहभाग घेतला. शेवटी रॅलीचं विसर्जन जयसिंगपूर विभागीय कार्यालय येथे करण्यात आलं. यावेळी जयसिंगपूर विभागाचे कार्यकारी अभियंता विजय आडके यांनी रॅलीला संबोधितपर मार्गदर्शन केलं व आभार मानले. महानकार्य न्यूजसाठी इजाज खान पठाण, जयसिंगपूर.